नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिळाची वडी बघणार आहे. तर त्यासाठी इथे एक वाटी तीळ घेतले, तर त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. म्हणजे प्रमाण जे आहे ते एकसारखंच आहे, जेवढे तीळ घ्याल तेवढेच आपल्याला गूळ घ्यायचं आहे. हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. आणि इथं मी एक पोळपाट घेतले, म्हणजे आपल्याला इझिली ती वडी जी आहे ती पसरता येईल. ह्याला आपण तूप लावून ठेवून देणार आहे, म्हणजे आपली वडी लगेच तयार झाली की आपल्याला ते लगेच ह्याच्यावरती पसरून घेता येईल. नाहीतर मग ते आपल्याला तिथं तूप लावस्तोपर्यंत आपली वडी जी आहे ती पुढे जाण्याची शक्यता असते आणि कठीण होईल आणि तुम्हाला व्यवस्थित पसरता येणार नाही. यासाठी हे प्रोसेस जे आहे ते आपल्या आधीच करून ठेवायचे आहे. तर याला आपण तूप लावून ठेवूयात. तर बघा, याला थोडंसं तूप लावून घेतले, ते व्यवस्थित असं संपूर्ण पोळपाटाला पसरून घेऊयात. म्हणजे वडी जी आहे ते आपल्याला एकदम सहज अशी काढताही येते आणि पसरायला पण सोपं जातं, म्हणून मी इथं पोळपाटाचा वापर केला आहे. तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा पसरू शकता, पण पोळपाटावरती कसं आपल्याला झटपट असं वडी पसरता येते. आणि ते लाटणंसुद्धा घेतले मी वडी पसरण्यासाठी, त्या लाटण्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घेऊयात, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित असं लाटून एकदम पातळ अशी वडी त्याची बनवता येईल. तर हे दोन्ही आपण तयार करून ठेवणार आहे. तर आता सगळ्यात पहिला आपल्याला हे तीळ जे आहेत ते बारीक गॅसवरती छान असं भाजून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये जे आपण एक वाटी तीळ घेतले ते घातलेत आणि बारीक गॅसवरती आपल्याला छान असं ह्याचा थोडासा कलर चेंज झालाय झाला पाहिजे आणि ह्याचा कच्चापणा तिळाचा गेला पाहिजे आणि त्याचा वास सुद्धा छान असा खमंग सुटला पाहिजे. इतपत आपल्याला तीळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर ते आपण भाजून घेऊयात. तर तीन ते चार मिनिटं तीळ बारीक गॅसवर छान असे भाजून घेतलेत आणि छान असा खमंग वास सुद्धा सुटलाय. कल तिळाचा कलर सुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. तर हे तीळ जे आहेत ते आता काढून घेऊयात. तर याच कढईमध्ये आपल्याला आता एक चमचा तूप घालायचं आहे. तूप थोडंसं मेल्ट झालं की यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहे. तूप आपलं छान असं मेल्ट झालंय. आता आपण यामध्ये हा जो एक वाटी घेतलेला गूळ आहे तो घालूयात. गूळ आपल्याला इथं पातळ करून घ्यायचा आहे सुरुवातीला, आणि नंतर आपण याचा पाक जो आहे तो बनवून घेणार आहे. इथं आपल्याला गॅसची फ्लेम जी एकदम मंद आचेवरच ठेवायची आहे, कुठे सुद्धा मोठी करायची नाही. तर तसंच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे मंद आचेवरती. तर सर्व सुरुवातीला एक मिनिटातच हा गूळ जो आहे तो पातळ व्हायला लागलेला आहे बघा. तर हा गूळ जो आहे तो छान असा पातळ झाल्यानंतर याचा आपण पाक बनवून घेणार आहे. तर बघा, एक मिनिटातच आपला गूळ जो आहे तो छान असा पातळ झालेला आहे. आता आपल्याला याचा छान असा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवायचा म्हणजे आपल्याला एकदम त्याची गोळी जी आहे ते एकदम कठीण बनली पाहिजे. तर आता इथं आपण एक दोन मिनिटं झालीत पाक आपला गुळ्यामध्ये घालून. तर बघूयात थोडासा तयार झाला का. तर इथं मी पाणी घेतले एका प्लेटमध्ये, त्यामुळे जर टाकलं, जी गोळी बनवली तर बघा अशी वरून टाकली तर आवाज येतोय. तर असंच आपल्याला पाक हवा येते. तर आता आपण या तीळ जे आहे ते यामध्ये घालूयात. गॅस बंद करायचा आहे आता आपल्याला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला हे पोट जे आपण पोळपाट तयार करून ठेवले त्यावरती हे घालून घ्यायचं आहे.
तर हे पोळपाटावरती काढून घेतले आणि आता आपण हे छान असं पसरून घेणार आहे. तर बघा छान असं हे पोळपाटानं असं पसरून घ्यायचं आणि आता लगेचच आपल्याला गरम आहे तो पण ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर पिझ्झा कटरने मी ह्याच्या वड्या ज्या आहेत ते पाडून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथं पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपण वड्या पाडून घेतोय. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ज्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. नंतर थोडंसं थंड झाले की या वड्या ज्या आहेत ते कठीण बनतात, मग वड्या पडत नाहीत. तर आपल्याला गरम आहे तोपर्यंत ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. आता उभ्या आडव्या अशा दोन्ही पद्धतीने आपण इथं वड्या पाडून घेऊयात. तर बघा इथं संपूर्ण अशा वड्या ज्या आहेत पाडून झालेल्या आहेत. ह्याला थोडंसं थंड होऊन देऊयात, मग ह्याच्या वड्या ज्या आहेत आपण सुट्ट्या करून घेऊयात. तर इथं मी चिक्कीचा गुळ वगैरे वापरलेला नाही, साधाच गुळाचा इथं वापर केलेला आहे आणि खूप मस्त अशा वड्या ज्या इथे तयार होतात. तर हे एक पाच ते दहा मिनिटांनंतर आपण ह्याच्या वड्या ज्या आहेत ते सुट्ट्या करून घेऊयात. तर इथं वडी जी आहे ते छान अशी थंड झालेली आहे. तर आपण हे आता एक एक काढून बघूयात. तर बघा मस्त अशी एकदमच निघते आणि एकदम खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. आपण यामध्ये तुपाचा वापर केला आहे त्यामुळं. तर बघा संपूर्ण वड्या अशाच आपण काढून घेऊयात. तर अशा प्रकारे ते मस्त असे झटपट आपले तिळाची वडी जी आहे ते तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.